Morning all of you भावांनो, शुभ सकाळ तुम्हाला. सकाळ सकाळ शुभेच्छा द्यावं म्हणलं. मॉर्निंग भावांनो. तर भावांनो, आज आपल्याला आज बी जायचं आहे रानात. रानात आज तुम्हाला सांगतो, काल 10 साऱ्या झाल्या फक्त लावून भावांनो, बेन लावून फक्त. 10 साऱ्या झाल्या. तर काल दिवसभर थांबलं भावांनो रानात. रानात पूर्ण दिवस गेला नुसता. पूर्ण 5-6 वाजले घरी आला. परत त्यानंतर बाजारला गेलो भावांनो. बाजारहून परत 7 वाजले घरी आला. अंग नुसतं दगडावणे अंग झालं भावांनो. भावांनो, कोणच्या बी क्षेत्रात असं लाजायचं नाही भावांनो. तुम्हाला एक सांगतो, कष्ट तर करावंच लागणार आहे. तुम्ही कोणची बी गोष्ट असेल भावांनो, कष्ट तर करावीच लागणार आहे. हो दादा भाऊ, कष्ट तर करावंच लागणार आहे, एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. कोणच्या बी क्षेत्रात असो, शेतीत असो, व्यवसायात असो, कोणची बी गोष्ट भावांनो स्ट्रगल केल्याशिवाय मिळत नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. मला अजून बी ध्यानात घ्या तुम्ही. हां, मी तुम्हाला भावांनो फालतू गोष्टी शेअर करत नाही, तुम्हाला हाय ही गोष्टी रियालिटी शेअर करतो भावांनो. त्यामुळं हो का, आज बी जायचं आहे, आज बी तुम्हाला दाखवतो मी पाचट का बेण्याचं पाचट सावळायचं, ते पाचट सावळताना तुम्हाला कालचं तुम्ही ब्लॉग बघितला असेल भावांनो, ती ब्लॉग त्याच्यावरच आहे. आज बी तीच ब्लॉग होणार आहे भावांनो. हो का, मी तुम्हाला काही गोष्ट मी कॉपी पेस्ट करत नाही, हाही आपली रियालिटी लाईफस्टाईल मी शेअर करतो भावांनो. त्यामुळं मी काय कोणची दुसऱ्यांचं कॉपी पेस्ट तर करत नाही, हाही माझी रिअल लाईफस्टाईल दाखवतो भावांनो. त्यामुळे तुम्ही एक ध्यानात ठेवा भावांनो, आपलं भावाला सपोर्ट करायचं तुमचं काम आहे भावांनो. मी हो का, मी हाय ते रिअल माझं टाकत राहणार. मी काय कंटेंट दुसऱ्याचं मी टाकू शकत नाही, आपल्याला ते आवडत बी नाही. हाय ही रिअल जेन्युअन ब्लॉग आहेत आपलं, त्यामुळे भावांनो ध्यानात घ्या असू द्या. चला भावांनो, आता आपण निघतोय रानात. तर हो का, तुम्हाला दाखवतो. गिंबलसाठी पिशवी घेतली, गिंबलचं ठेवण्यासाठी पाण्याची बाटली घेतली. हो का, तुम्हाला दाखवतो, पाण्याची बाटली आहेत पिशवीत आहे. चल चल ठीक आहे, हे जाऊ का मी? तर चला भावांनो, आता जातो, तुम्हाला दाखवतो रानातील सर्व गोष्टी मी शेअर करतो भावांनो. मी का खोटं शेअर करत नाही भावांनो. तुम्हाला अजून बी ध्यानात घ्या, तुम्ही आपल्या भावाला सपोर्ट करायचा तुमच्या हातात काम आहे. आपल्याला भावांनो लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करायचं आहे, त्यामुळं 1000 सबस्क्रायबर पूर्ण करून 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे भावांनो. त्यामुळे तुम्ही तुमचा सपोर्ट असला तरच भावांनो कोणची गोष्ट होऊ शकते, एवढं एक ध्यानात ठेवा. सोशल मीडियावर तुमचा सपोर्ट असला तरच कोणची गोष्ट पूर्ण होऊ शकते भावांनो, नाही तर नाही होऊ शकत, एवढं एक ध्यानात ठेवा तुम्ही. त्यामुळे भावांनो कोणत्याही क्षेत्रात असेल लाजायचं नाही. भावांनो आपण जातोय रानात, आता रानात जातोय. आता तुम्हाला सर्व का गोष्टी मी शेअर करतोय भावांनो, तुम्हाला दिसत असेल आता. हो का, चाललोय मी, चाललोय. तुम्हाला का आग नुसतं दगडाने झाले नुसतं काम करून करून, तरी हार मानत नाही भावांनो. नुसतं गळाटल्यावर झाले पण हार मानायचं नाही भावांनो. कोणची बी गोष्ट असो, स्ट्रगल शिवाय मेहनत केल्याशिवाय भेटत नाही भावांनो. हो का, पाय नुसतं उगं थरथर थरथर करते अजून मी तुम्हाला सांगतो. पण भावानं, काम केल्याशिवाय पर्याय नाही हो. आपण आपण हाय शेतकरी भावांनो. शेतकरी माणसाला काम केल्याशिवाय भागच नाही भावांनो. कोणत्या बी गोष्टी असं शेतकरी माणसाला कष्ट केल्याशिवाय भेटत नाही भावांनो. कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि लय बी आयतं जीवन जर जगायचं म्हणलं ना भावांनो, ते बी चांगलं नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो भावांनो, माझी एक ध्यानात द्या. चांगलं ज्या आयतं जर जीवन जगायचं म्हणलं ना, हे शरीर हे भावांनो, हे आहे बॉडी. ह्या शरीराला जेवढं तुम्ही काम करताल तेवढंच बॉडी ही चांगली राहते, तंदुरुस्त राहते. आणि तुम्ही जर ह्या बॉडीला जर नुसतं सुख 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 जर दिलं तर भावांनो, तुम्हाला एक आजकालची गोष्टी जी वाढत चाललेल्या, अटॅक येणं, हे होईना, हे स्थूलपणा, हे लठ्ठपणामुळं भावांनो सगळं वाढत चाललंय. त्यामुळे ध्यानात घ्या, ह्या स्थूल शरीराला जेवढं काम लावचाल तुम्ही तेवढं तुम्हाला भावांनो चांगलं आहे. तुम्हाला वाटत आहे माणसाला, आजकालच्या माणसाला सुख लय हवं आहे, सुख समृद्धी सगळं भावानं पाहिजे माणसाला. आजकाल जी आजची ही आमची नवीन जी पिढी आहे, म्हणजे आजचे एक 2000च्या पुढची मागची पिढी, 2000च्या पुढची जी पिढी आहे, 50-60च्या पुढं जायला गेली, 50-60च्या पुढं जायनाच गेली. कोण ना कोण झटक्याने म्हणा, कशाने म्हणा, आजार होऊन म्हणा चाललंय. काय म्हणत नाही हो का, माफ करा काय असेल ते. पण मी एक चांगलं सांगतोय तुम्हाला, जेवढं होईल तेवढं तुम्ही काम करा भावांनो. जेवढं सुख नसेल तेवढं भारी आहे भावांनो. सुख कशाचं तुम्हाला, ह्या शरीराला तुम्ही जेवढं का व्यायाम करचाल, तुम्हाला जरी सुख आहे, तुम्ही जॉब करता, कोणची गोष्टी असेल, तुम्हाला सुख आहे, व्यायाम करा, डेली चालाय जावा, चालाय जावा बाबा. तुम्ही जॉबवाले आहे कोणी, चालाय जावा, चाला चाला, थोडंफार रनिंग करा, व्यायाम करा, पुशअप्स मारा, सेटअप्स मारा, काय बी करा. पण भावांनो, लठ्ठपणा तुल्लपणा चांगला उपयोगाचा नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. तुम्ही बघा, तुम्ही आजकालचे शेतकरी माणसांचं भावांनो बॉडी बघा आजकालच्या. आता तुम्ही माझीच बघू शकता, माझी कसली बॉडी होती भावांनो. माझी तुल्यपणा लय होता, पण मी घासून कमी केली भावांनो. आता ही माझी हाय फिटनेस आहे, तुम्हाला खरं सांगतो, माझी बी आहे का चरबी आहे मला बी, पण ती मला हाईटनुसार मानानं शोभून जाते, तसं काय वाद नाही. पण एक तुम्हाला एक सांगतो भावांनो, तुल्यपणा चांगला नाही, लठ्ठपणा चांगला नाही, अजून बी ध्यानात घ्या तुम्ही. त्याच्यामुळं कोणत्या बी गोष्टीत असो स्ट्रगल बी करावं लागते. तर हे तुल्यपणा कमी कराय बी खूप स्ट्रगल करावं लागते, मेहनत करावं लागते. त्यामुळे भावांनो, कोणची बी गोष्ट अचीव करायची ना, म्हणजे भेटवायची ना, मेहनतच करून भेटते. शरीर बी कमी करायचं तुम्हाला साधं वाटतंय का? लठ्ठपणा तब्येत जर वाढवायची असली ना, लगेच वाढते भावांनो. कमी करायचं म्हणलं ना, लय घासावं लागते, हे मला माहिती भावांनो, लय घासावं लागते बरं का, सोपं नाही.
त्यामुळं कोणत्या बी गोष्टी असो भावांनो, मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. कोणची बी गोष्ट असो, व्यवसाय असो, शेती असो, कोणच्या बी गोष्ट भेटायची म्हणल्यावर मेहनतीशिवाय पर्याय नाही. तर भावांनो, आपण आलो आहे रानात आता, तुम्ही बघितलं असेल बघा, बेनं काल तोडलेलं आहे. आता बेनं बी पुरतंय का नाही त्याची गॅरंटी कमी आहे. तुम्हाला दाखवतो भावांनो. आता बेनं सवळायचं आहे. आता सवळताना तुम्हाला कालचा व्हिडिओ बघितलाच असेल भावांनो. तुम्हाला जे बेनं सवळतांचे व्हिडिओ दिसते ना, ते फास्ट मोशनमध्ये तुम्हाला वाटत असेल लगेच पटपट होतंय, पण भावांनो फास्ट मोशन म्हणजे आता काम करून आता मी तर 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ असतो, ते फास्ट मोशनमध्ये मग एक दोनच मिनिटात होतो व्हिडिओ, एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. पण ते त्या मेहनत किती लागते करणाराच माहीत असतं. मी काय म्हणत नाही माझीच लय मेहनत आहे, पण एक सांगण्याचं का माझं तात्पर्य आहे. आता भावांनो हो का तिथं बेणं टाकले, तिथं सवळायचं आहे. आता सवळून परत हे करायचं आहे. आता हो का हे बेणं नाच झाले असतो आणसा आहे ते सगळ्या ह्याला लय बेणं नाच झाले, त्यामुळे आता बेणं पुरतंय का नाही ते काय माहीत नाही. आता भावानं तुम्हीच सपोर्ट केला तर आपल्या भावाला पुढं जाईल आपला भाऊ तो एक पुढं म्हणजे चांगली साफ म्हणताय चायनस होईल भावा तुमच्या. तुम्ही जर सपोर्ट नाही केला तर स्किप करून तुम्ही जर पुढे जात राहिला भावानं. आपली मराठी माणसांनी मराठी माणसांनीच मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावानं, एवढं एक ध्यानात ठेवा. माझं वारंवार सांगणं भावानो, कोणचं बी असो मराठी माणूस मराठी ब्लॉगला सपोर्ट करा. मराठी माणसांनाच मराठी माणसाला पुढं नेलं तर मराठी माणसं पुढं जातील भावांनो. हे वारंवार सांगतो भावांनो, लक्षात असू दे माझं भाव बोलणं भावांनो. तर भावांनो मी लावतोय आता बॅक कॅमेरा, तुम्हाला दिसेल मी सर्व काही गोष्टी, मी तुम्हाला काय फोटो सांगत नाही, हाय रिअलिटी कंडिशन दाखवत असतो मी. तर तुम्हाला मी दाखवतो मी भावांनो. आता बॅक कॅमेरा लावतो, बॅक कॅमेरामुळे तुम्हाला सगळं काय तर दिसेल मी काय काम करतोय. ती फास्ट मोशनमध्ये लागेल, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला फास्ट मोशनमध्ये दिसणार आहे. त्यामुळे भावांनो हाही मी कंटेंट टाकतो, मी काय रिअल कॉपी पेस्ट नाही ना काय नाही, हाय रिअल माझी लाईफस्टाईल, रोजची लाईफस्टाईल तुम्हाला म्हणले मी रोज ती रोज मी जेव्हा लाईफस्टाईल मी शेअर करणार आहे तुम्हाला. मी काय कोणचं फालतू शेअर करत नाही, माझी रोजची लाईफस्टाईल मी तुम्हाला शेअर करतोय. एक माझं उदाहरण आहे की हे शेतकऱ्यांना किती कष्ट असतं, किती कष्ट करावं लागतं, हे तुम्हाला शेअर करण्याचं माझं तात्पर्य आहे भावांनो. ते तुम्हाला ते तुम्ही ऐकून घ्या, बघून घ्या, हे माझं मानणं आहे. तर भावांनो मी लावतो बॅक कॅमेरा, तुम्हाला दिसेल मला आता बॅक कॅमेरामुळं. तर भावांनो लावतो आता बॅक कॅमेरा. तर भावांनो तर मी केलं गिम्बल सेट, गिम्बल सेट केलं आहे, तर दिसेल तुम्हाला मी काम करताना काय सर्व काय तुम्हाला काय दिसेल, तर बघून घ्या भावांनो.
तर भावांनो, बघितलं असेल तुम्ही, माझा 22 मिनिटाचा व्हिडिओ झाला, 22 मिनिटाचा. आता स्पीड मशीन किती किती होईल ते माहीत नाही भावांनो. तर बघितलं असेल भावांनो, हा का मा घामा घाम किती आला मेहनत ते तुम्ही बघितले असेल. तुम्हाला एक मी आपली शेतकरी भावांची किती मेहनत असते तुम्हाला एक शेअर करण्याचं एक तात्पर्य भावांनो. माझ्या तर्फे हे यूट्यूब चॅनल मराठी तडका अशा माध्यमातून एक आपले एक मराठी शेतकरी माणसाचे किती कष्ट असतात, किती कष्ट करावं लागते शेतीत, हे सर्व मी शेअर करायचा एक प्रयत्न करतो भावांनो. मला काय फेमस होण्याचं मी करत नाही भावांनो. मला तुम्हाला एक ध्यानात घ्या तुम्ही, तुम्हाला वाटत असेल ह्याला फेमस व्हायचं, ह्याला का पैसा कमवायचा, हे असं करतं, त्यामुळे नाही तसं भावांनो. माझ्यापासून एक शेतकरीचे किती कष्ट असतात ती मी शेअर करण्याचा प्रयत्न करतो भावांनो.
शेतकऱ्यांचं ला काय काय कष्ट असतात ते मी एक शेतकऱ्यांच्या भावांना एक ह्या दुनियाला कळण्यासाठी एक मी हे करण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हो का आता झालेलं आहे. आता मग तुम्हाला एक काय म्हणतो मी, तुम्हाला सगळं दावलं असतं, म्हणजे पूर्ण या दिवसाचा ब्लॉग दावला असता तुम्हाला. कसं पण भावांनो, आपल्या यूट्यूबचे एक काय काय नियम असते का 2-3 वेळा तुम्हाला सांगितलं. यूट्यूबचे काय नियम असतात ते तुम्हाला ते आपल्याला पाळावे बी लागतात. त्यामुळे कसं असतं भावांनो, यूट्यूबच्या नियमानुसार बसलं तरच भावांनो मी यूट्यूबवर व्हिडिओ सोडता येतो, नाही तर व्हिडिओ सोडता येत नाही. त्या एवढं लगेच कॉपीराईट येते. त्यामुळे कसं असतं भावांनो, ते यूट्यूबचे नियम आपल्याला पाळावे लागतात भावांनो. हो का कसा हो का शेतकऱ्यांच्या भावांचं कष्ट तुम्ही बघितलं असतं. हो का मी काय तुम्हाला चेष्टा नाही करतो, म्हणाला असं पाणी आहे नाही भावांनो, घाम आहे का कष्ट आहे. कष्टाचं तुम्हाला म्हणलं ना, कोणत्या बी क्षेत्रात असू दे भावांनो, कष्टाला लाजू नका. कोणचे बी असो, इंजिनिअरिंग असो, एज्युकेशन असो, कोणचे बी असो, व्यवसाय असो, शेती असो, कोणत्या बी गोष्टीत लाजू नका भावांनो. कष्टाशिवाय पर्याय नाही भावांनो. आताच एक तुम्हाला एक गोष्ट एक सांगतो भावांनो, तुम्ही जर आता जर चांगली लाईफ जे जगला, म्हणजे कष्टाच्या लाईफमध्ये तुम्ही जर चांगली लाईफ जगला, म्हणजे आता तुम्ही एक कोण बी असो आपले भाऊ मित्र, माझ्या माय वयाचे मित्र सांगतो तुम्हाला, एक ते 24, 25, 20 वय ह्या रेंजच्या मध्ये जर तुम्ही चांगली लाईफ जगला भावांनो, कष्ट जर नाही केला, आपले हॅपीनेस लाईफचं स्टाईल जगला, तर भावांनो तुम्हाला पुढच्या भविष्यात खूप कष्टदायक जीवन येऊ शकतं भावांनो. मी तुम्हाला एक खरं सांगतोय, तुम्हाला खरी कंडिशन सांगतोय. तुम्ही जर आता जर कष्ट जर नाही केलं तर तुम्हाला भविष्यात खूप खूप कष्ट करावं लागतील भावांनो, हे एवढं एक ध्यानात ठेवा. आतापासून जर तुम्ही कष्ट केलं तर तुमचं भविष्य येणारं तुम्ही कष्टाचं नसणार आहे, एवढं एक ध्यानात ठेवा. तुम्ही आतापासून जर चांगलं कष्टाला लागला का, आताच तयारी धरली का, पुढच्या भविष्याचा विचार करून तुम्ही हो का कसं भविष्य कोणाचं काय घडू शकत नाही. तुम्हाला मी अजून बी सांगतो, तुम्हाला कसं असतं, कोण कोणाचं किती दिवस आहे ते मग कोणाचा मापून नाही. तुम्हाला हो का आज काही घटना घडली तुम्हाला माहिती बी असेल ती, आपले अजित पवार साहेब यांचे ते दुःखद निधन झालेलं आहे. ते त्यांना एक माझ्यातर्फे भाव पूर्ण पूर्ण श्रद्धांजली देतो भावांनो. कसं असतं, कुणाचं किती लाईफ असते ते कोणा सांगू शकत नाही भावांनो. त्यामुळे हो का भावांनो कसं असतं का किती लाईफ कोणाची आहे ते कोण लाईफ स्टाईल कशी आहे कोण कोण सांगू शकत नाही. त्यामुळे भावांनो का आपलं लाईफ आहे जगून घ्या हो का, भविष्याचा न विचार करूनच तुम्ही भविष्याचा विचार करूनच कष्टाला लागा भावांनो. भविष्य जर चांगलं उज्ज्वल करायचं, भविष्यात जर चांगलं जीवन जगायचं तर भावांनो उद्याचा दिवस एक नवीन दिवस म्हणून रोजच्या दिवसाची सुरुवात करा भावांनो, नवीन दिवस म्हणून सुरुवात करा भावांनो. कोण किती दिवस आहे तुम्हाला कोणाला माहिती होऊ शकत नाही भावांनो. तुम्हाला एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. त्याच्यामुळे भावांनो मी का तुम्हाला वाईट बोलत नाही, कोणाचं नाही, चुकलं असेल तर माफ करा भावांनो. तुम्हाला एक माझ्यातर्फे एक सांगण्याचा प्रयत्न करा बा, आता जर तुम्ही जर कष्ट केलं तर पुढच्या भविष्यात तुम्ही एक चांगली लाईफ, चांगली जीवन म्हणून जगचाल तुम्ही भविष्यात. तुम्हाला भविष्यात तुम्हाला कष्टाचा दिवस येणार नाही. तर तुम्हाला एक एक सांगण्याचा प्रयत्न आहे भावांनो, माझा एक तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न आहे. हो का भावांनो, माझ्या बोलण्यात चाचपडण्यात माझं जर तुम्हाला वारंवार सांगतो बा, चांगला नवीन यूट्यूबर आहे मी, काय लय जुना बिना नाही, नाही मी मला काय लय ज्ञान नाही असं मी काय स्वतःला समजत नाही.
मला जेवढं येतं तेवढं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मला जेवढं जेवढं बोलता येतं तेवढंच मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करत असतो भावांनो. हो का, मला लई जण ट्रोल करतात, मला लई जण बोलतात, काय मग कसं काय बनवते, काय बघायला याड लागले मला. हो का, मला बोलणारे बोलतील बोलतील, मागे 2, 3, 4 दिवस बोलतील, मला काय घेणं देणं नाही. मला रोजचा ब्लॉग बनवणार मी बनवणार. मला नाद यूट्यूबचा मी करणार नाही. ज्याला ज्याचे ना बोलायचं ते बोलत, मला काय घेणं देणं नाही कोणाशी, कोण काय बोलत ते. हो का, आपलं ब्लॉग बनवायचं रोजचं डेली ब्लॉग आपलं तुम्हाला रोज अपलोड दिसेल, रोज तुम्हाला नवीन ब्लॉग दिसेल भावांनो. हो का, तुम्हाला मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणत्या बी क्षेत्रात असं लाजू नका. हे का असले हे मागचे टगे असतात ना, हे नावं ठेवायला असतात. तुम्ही कोणत्या बी गोष्टीत आता तुम्ही शेती करता, तुम्हाला लगेच दुसरा म्हणणार काय शेती करते का तुम्ही, आता या शिक्षण शिकताय, तुम्हाला आता मोठा ऑफिसर होण्याच्या गतीला असलं काय म्हणते ते, हे काय ऑफिसर होणार आहे असं तुम्हाला ट्रोल करणार. तुम्ही आता इंजिनिअरिंगला असलं काय इंजिनियर होणार आहे असं म्हणणार पाहिजे. तुम्हाला आता भरती करताय, काही भरती होत असतं ह्याला काय ग्राउंड निघते होतं असं मला ट्रोल करणार. मला बी स्वतः करते भावांनो, मी भरती करत होतो, मग करतोय बी म्हणतोय तुम्हाला. त्यामुळे हो, तुम्हाला कोणाचा विचार करायचा नसतो भावांनो, विचार करू नका, कोणाचा विचार करू नका भावांनो. ही नुसतं माणसं दुनिया नुसतं तुम्हाला खाली वावाडा असते, नावं ठेवायला असते, कमी पडलं तुम्हाला आणून देत नाही ते भावांनो. हे वारंवार सांगतो भावांनो तुम्हाला. आताच तुम्हाला जर कमी पडलं तर कोण आणून देणार आहे, हे नावं ठेवणार आहे नाही भावांनो. तुमची उलट मजा बघतील हे तुम्हाला कसं का दुःख बोल, तुम्हाला कसं तुम्ही हे सगळं सोडून देसाल. तुम्हाला टॉर्चर करण्याचा प्रयत्न का असतो भावांनो. तुम्ही ह्यांचा विचार न करता तुम्ही कोणत्या बी क्षेत्रात असो भावांनो, ना सोडू नका तुम्ही, एवढं एक ध्यानात ठेवा. वारंवार सांगतो तुम्हाला, ह्यांचं नादी लागून नका, हे तुम्हाला जे नावं ठेवतात ते. हो का, मला लई जण नावं ठेवते ते. मी आता व्हिडिओ बनवते, व्हिडिओ काय बी टाकते, हे कसं ह्यांचं काय खरं आहे ह्याचं म्हणून मी ह्यांचा विचार बी करत नाही भावांनो. माझ्या मागं काय किती बोलते ते मला काय माहिती मला माहीत नाही भावांनो. पण मला काय बी घेणं देणं नाही, मला काय ती काय आणून देणार नाही ती मला. त्यामुळे भावांनो आपला आज रोजचं डेलीचं ब्लॉग भेटतील भावांनो. तुम्ही सपोर्ट केला तरच मग आपण पुढे जाऊ शकतो, आपला चॅनल मोनिटाईज होऊ शकतो भावांनो. मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तरच मराठी माणसं पुढे जाऊ शकते भावांनो. तुम्हाला वारंवार सांगणार भावांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. माझी इंस्टाग्रामची आयडी भावांनो Dhiraj Jadhav 73 official भाई, इंस्टाग्रामला फॉलो करा. माझे रोजचे मोटिवेशनचे व्हिडिओ असतात भावांनो. तुम्हाला मी सारखं सांगतो, मी आपले मोटिवेशन बी आपण व्हिडिओ बनवतो. त्यामुळे भावांनो तुम्हाला इंस्टाग्राम फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑप्शन असतो ओपन करा, म्हणजे मग रोजचं डेलीचं ब्लॉगचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल भावांनो. भावांनो कसं वाटलं आजचा ब्लॉग तुम्हाला दाखवलं. मी आजची लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. मी काय कॉपी पेस्ट करत नाही, कोणाची कॉपी पेस्ट करत नाही भावांनो. मग आपलं real content, real condition, मी रिअल लाईफस्टाईल दाखवतो मी, एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. तर भेटूया ना उद्याच्या ब्लॉगमध्ये भावांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा भावांनो. नक्की फॉलो करा Dhiraj Jadhav 73 official bye माझ्या इंस्टाग्रामच्या आयडी भावांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा भावांनो. नक्की फॉलो करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव भावांनो.